मित्रांनो राम राम. जेव्हापासून राज ठाकरे साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब एकत्र आले आणि ठाकरे ब्रँडचा मोठा गाजावाजा निर्माण झाला आणि अनेक प्रकारच्या बातम्या, विश्लेषण आपण ऐकले असेल मित्रांनो. आणि त्यामध्ये एक एक विश्लेषण असं पण होतं की राज ठाकरे साहेबांना तिकडं कोणतरी पाठवलं, म्हणजे या सगळ्यांच्या युतीमागं देवेंद्र फडणवीस आहे आतमधून, किंवा त्यांनी काहीतरी हे करून त्यांना तिकडं पाठवलं, दोघं जण एकत्र लढावं असं काहीतरी, अशी पण एक थेरी मांडली जात होती. एकाएकी ज्यावेळेस वीस वर्षाची दुश्मनी सोडून वीस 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 वर्षाची कटुता विसरून त्यांच्या दोन बंधूंमध्ये गोडवा निर्माण झाला आणि त्याची वाहवा होणं किंवा त्याचं मोठेपणा होणं साहजिकच आहे. त्याच्यात आता महानगरपालिकेच्या निवडणुका लाग होऊन गेल्या, निकाल पण लागले आणि मराठी मुद्द्यावर जो काही प्रश्न गाजवला होता त्याचं पण काय झालं आपण बघितलं असेल मित्रांनो. आता मी याच्यावर नाही चर्चा करणार, परंतु जे काय आठ दिवस पण लागून गेले नाही, निकाल लागून झाले नाही, त्याच त्याच्या आधीच अनेक ट्विस्ट या बंधुप्रेमामध्ये आलेले आपण बघितले असेल मित्रांनो. मग आता मला एक प्रश्न पडला मित्रांनो, राज ठाकरे साहेबांना महाराष्ट्रद्रोही म्हणणार का, त्यांना गद्दार म्हणणार का, हा प्रश्न आहे की नाही. या संदर्भात थोडी आपण चर्चा करू मित्रांनो. मी कृष्णा आत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. आता हे मी जे वाक्य बोललो मित्रांनो, महाराष्ट्रद्रोही राज ठाकरे होऊ शकतात का, किंवा महाराष्ट्राशी गद्दारी त्यांनी केली काय, म्हणजे उबाठा सेनेच्या संदर्भात जे काही वक्तव्य केले जातात त्यांच्या नेत्यांकडून, संजय राऊत साहेबांकडून विशेषतः, की गद्दार, शिंदे गद्दार, महाराष्ट्रद्रोही, मराठी I am I आहे की नाही, म्हणजे या सगळ्या चर्चेवर प्रश्न उद्भव उद्भवलेला आहे मित्रांनो. आणि हे सगळं का झालं की आपल्याला माहिती आहे कल्याण आता महापौर निवडीचे सगळे वातावरण सध्या चालू आहे आणि मुंबईत ठाकरे सेनांचा, उद्धव साहेबांच्या गटाचा महापौर होईल अशी बातम्या मीडियामधून पेरल्या जातात. त्याच्या अगोदरच काय काय होतंय सध्या आपण बघतो मित्रांनो. आणि जे कोणी एकामेकावर म्हणजे शिंदे सेना आणि मनसे किंवा उद्धव ठाकरे साहेब यांचे कार्यकर्ते एकामेकाच्या विरुद्ध फार असलभ्य भाषापर्यंत गेले होते, त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीकडे पाहिलं पाहिजे मित्रांनो. त्याची घटना अशी झाली की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये मनसेचे जे काय सहा सात नगरसेवक निवडून आले होते त्यांनी पाठिंबा शिंदे साहेबांना दिला. आता त्यामुळं संजय राऊत साहेबांचं पित्त खवळणं साहजिक आहे बाग मित्रांनो. लगेच या सगळ्यांना ते महाराष्ट्रद्रोही म्हणून संबोधलेला म्हणायला सुरुवात केली. आणि म्हणून तो जो काय प्रश्न सुरुवातीला मी उद्भव उपस्थित केला होता की फडणवीस साहेबांनी तर राज साहेबांनी इकडे पाठवलं नाही, अशी पण चर्चा बरेच चालू होती त्या काळामध्ये. अनेक मोठमोठे विश्लेषक ते सांगत होते याच्या मागं फडणवीस साहेबांचा हात असू शकतो वगैरे वगैरे. आणि इकडे ट्विस्ट निर्माण झाला. महापौर पदासाठी साठीचे जे काही रस्सीखेच चालू आहे सध्या, तसं पाहिलं तर शिंदे साहेब आणि भाजप म्हणजे महायुतीला तिथं स्पष्ट बहुमत आहे. त्यात फक्त शिंदे साहेबांचा गटाचा म्हणजे शिवसेनेचा महापौर कल्याण डोंबिवलीमध्ये बस यावं यासाठी प्रयत्न करणं साहजिक आहे त्यांनी केलेले. आणि त्या सगळ्या प्रयत्नात श्रीकांत शिंदे साहेब, शिंदे म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे सुपुत्र आणि खासदार श्रीकांत शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि मनसेचे एकमेव आमदार निवडून आले होते. आता तक नाही, राजू पाटील म्हणून काय एकच वादा राजू दादा म्हणून जे फेमस होतं ते त्यांच्या वाटाघाटी होऊन मनसेच्या सात जे काय सहा सात निवडून आलेले त्यांनी शिंदे साहेबांना पाठिंबा दिला. आता तेव्हा त्यावर भरपूर चर्चा झाली, अनेक हे केलं की आठ दिवसात बंधुप्रेम संपलं का काय, आणि या सगळ्याला राजसाहेबांचा पाठिंबा आहे असं पण बोललं जातं. कारण शिंदे साहेब राऊत साहेबांची जी प्रेस कॉन्फरन्स झाली त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की या राजू पाटलांबरोबर जे काही मनसेचा एक कार्यकर्ता म्हणजे नेता कार्यकर्ता म्हणजे नेता उपस्थित होता राजसाहेबांच्या अगदी जवळचा म्हणजे संदीप देशपांडे साहेब, ते त्या प्रेस कॉन्फरन्स शेजारी यांच्या शेजारी होते, त्यांच्या उपस्थितीत या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि त्यांना त्यांनी सांगितलं की मित्रांनो हे राजसाहेबांनी म्हणा का वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं की स्थानिक पातळीवर तुम्ही निर्णय घ्या, आणि तो निर्णय त्यांनी घेतला. विकासासाठी म्हणतात ते एकत्र आले किंवा भाजपाला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी कल्याण डोंबिवलीमध्ये शिंदे साहेबांचा महापौर बसवला वगैरे वगैरे ते चर्चा चालू आहे. परंतु एकच मुद्दा आहे त्याच्यामध्ये मित्रांनो, आता राजसाहेबांना महाराष्ट्रद्रोही संबोधतील काही लोक ज्या ह्या चार पाच महिन्यापासून किंवा शिंदे साहेबांना गद्दार म्हणून सातत्याने अडीच तीन वर्षापासून चार वर्षापासून उद्धव ठाकरे साहेबांचे नेते म्हणतात, म्हणजे त्यांची शिवसेना सातत्याने शिंदे साहेबांना गद्दार म्हणून संबोधले जातात, महाराष्ट्रद्रोही संबोध संबोधले जातात. आणि आज तर ते म्हणे की मराठी I am I म्हणजे ओवैसीचा जो पक्ष आहे मराठी मराठी आहे व मराठी I am आयचा म्हणजे त्यांची बराबरी आहे शिंदे सेना. मग अशा सगळ्यांना राजसाहेबांचा पक्ष पाठिंबा देतो म्हणजे काय, म्हणजे त्यामुळं ही सगळी उपस्थित होती चर्चा मित्रांनो. आणि हे दोघं मिळून किंवा अंतस्थ एकत्र येऊन भाजपाला सत्तेपासून दूर ठेवायचं काय अशी पण चर्चा आहे. आता राजकारण मोठं ट्विस्ट असतं, सत्तेच्या जे काय सत्तेचं गोंद म्हणतो आपण त्याला सगळे चिटकलेले असतात मुंगळ्यासारखे, आणि त्याचा आपल्या पक्षाला किंवा आपल्या याला कसा फायदा होईल ते पाहण्याचा प्रयत्न निवडून आलेले सगळेच करतात. यामध्ये कार्यकर्त्यांसाठी मला एकच म्हणायचं आहे की बाबांनो, तुम्ही एकमेकांच्या स्थानिक पातळीवर किती भांडणं करतात, एकमेकांची डोकी फोडण्यापर्यंत जातात, आयाबहिणीवर शिवीगाळी होली होली जाते, मारामारी होला केल्या जातात, एकमेकावर केसेस दाखल केले जातात आणि हे सगळं तुम्ही आपसात करतात, तुम्हाला त्याच्याकडे पाहायला पण कोण येत नाही. परंतु ज्यावेळेस सत्ता निवडणूक होती किंवा सत्तेचे गणित येतात त्यावेळेस तुम्हाला ते विचारत पण नाही आणि तिकडं परस्पर एकमेकाचा पाठिंबा घेऊन सत्तेचे गुलकंद खायला मोकळे होतात. त्यामुळं कार्यकर्त्यांनी जे काय एका गल्लीत राहणारे, एका गावात राहणारे दोन वेगवेगळ्या पक्षांचे कार्यकर्ते असतात, त्यांनी ठीक आहे तुमचे पक्ष वेगळे असेल परंतु इतक्या पण तुटूपर्यंत ते ताणायचे नाही की फार संबंध बिघडतील. एका गावात राहायचं राहतं, एका गल्लीत राहायचं राहतं आणि आरोप प्रत्यारोप करताना राजकीय आरोप करा तुम्ही, पण वैयक्तिक आरोपापर्यंत पातळी जाते, त्यावेळेस मग दुश्मनी निर्माण होते मित्रांनो. त्याच्यातून अनेक गोष्टी घडलेल्या, वाईट घटना घडलेल्या आपण बघितलं असेल. त्यामुळं या सगळ्या गोष्टी डोळसपणे कार्यकर्त्यांनी पाहणं आवश्यक आहे मित्रांनो. सत्तेसाठी काहीही होऊ शकतं, काहीही घडू शकतं. बरोबर आहे की नाही? अमरनाथमध्ये काय झालं किंवा तिकडं अकोला वगैरे काय झालं, भाजप किंवा I am I किंवा काँग्रेस यांची पण एकी होऊ शकते. जे फक्त दाखवण्यापुरतं प्रसारमाध्यमापर्यंत एकमेकांना शिवीगाळ किंवा एकमेकांच्या उणे दुणे काढण्यापर्यंत त्यांची हे जातं. तुम्ही किती, तुमचा पक्ष किती वाईट, तुमचं काय, आम्ही चांगला विकास करू शकतो वगैरे वगैरे वगैरे. हे सगळ्यात थोरटांड गोष्टी असतात मित्रांनो. ज्यावेळेस सत्तेचे गणित येतात त्यावेळेस सगळं मागं विसरलं जातं आणि सत्तेचा मलिदा खाण्यासाठी अगदी कट्टर विरोधकसुद्धा एकत्र येऊन सत्तेवर बसू शकतात. एकोणीस साली बघितलं आपण मित्रांनो, म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांनी आपल्या वडलोपार वडलो वडलोपार्जित असलेली हिंदुत्वाची विचारसरणी एका क्षणात त्यागली आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस जे एक मुस्लिम धार्जिणे म्हणा किंवा अशा लोकांच्या पाठिंबाने मुख्यमंत्री झाले एका पदाच्या लालसेपोटी. त्यामुळं कार्यकर्त्यांनी विचार करायला हवा. निवडणुकीमध्ये प्रचार करताना हमरी तुमरीवर येणं किंवा काय होणं आणि वर सत्तेसाठी एकत्र येऊ शकतात. त्यामुळं आपण प्रचार करताना थोडीशी जर हे केलं तर बरं होईल असं मला वाटतं मित्रांनो. म्हणून आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे उद्धव ठाकरे साहेबांचे कार्यकर्ते आता राज साहेबांना रा महाराष्ट्रद्रोही म्हणतील का, त्यांना गद्दार म्हणून संबोधित संबोधतील का, हा प्रश्न आहे मित्रांनो. आपल्याला काय वाटतं, खरंच राज साहेबांनी महाराष्ट्रद्रोह केला शिंदेसोबत जाऊन? व्यक्त व्हा. विषय जर आवडला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.